नमस्कार मित्रांनो, आज आपण दुसरा पाठ बघूया, सूर्य, चंद्र व पृथ्वी. मागच्या लेक्चरमध्ये आपण चंद्राची उपभू व अपभू स्थितीपर्यंत माहिती बघितली होती. आता त्या समोरची माहिती बघूया. तुम्ही चंद्राच्या कलांचा अभ्यास केला आहे. आकाशात चंद्रबिंबाचा भाग अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत कसा वाढतो आणि पौर्णिमेनंतर तो क्रमाक्रमाने कसा कमी होतो हे तुम्हाला माहिती आहे. आपण याचा अभ्यास कुठे केला? जुन्या चौथीच्या भूगोलच्या पहिल्या पाठामध्ये याचा अभ्यास केला होता. ही आकृती बघा. या आकृतीमध्ये काय सांगितलं आहे? चंद्रकला सांगितलं आहे, कृष्ण पक्ष व शुक्ल पक्ष हे सांगितलं आहे. आधी आपण बघूया चंद्रकला म्हणजे काय, कृष्ण पक्ष म्हणजे काय आणि शुक्ल पक्ष म्हणजे काय. चंद्रकला म्हणजे काय? आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा आकार दररोज बदलताना दिसतो. बघा, चंद्राच्या प्रकाशित भागाचा आकार दररोज बदलताना दिसतो म्हणजे काय? या आकृतीमध्ये बघा, चंद्राचा प्रकाशित भाग क्रमाक्रमाने वाढत जातो आणि पूर्ण चंद्र झाल्यानंतर तो क्रमाक्रमाने कमी होत जातो. या प्रकारे चंद्राचा प्रकाशित भाग दररोज आपल्याला बदलताना दिसतो. या ठिकाणी बघा, आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा आकार दररोज बदलताना दिसतो. या बदलत्या आकारांना चंद्रकला म्हणतात. बघा, चंद्रकला कशाला म्हणतात? बदलत्या आकारांना चंद्रकला म्हणतात, हे लक्षात राहू द्या. बघा, या ठिकाणी आणखी एक प्रश्न बनू शकतो. आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा आकार दररोज बदलताना का दिसतो? कारण चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असल्याने पृथ्वीवरून दिसणारे त्याचे स्थान नेहमी बदलत असते. बघा, आपण एक एक ओळीचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असल्याने बघा, या ठिकाणी पृथ्वी आहे आणि चंद्र या प्रकारे प्रदक्षिणा घालत आहे. पृथ्वीवरून दिसणारे त्याचे स्थान नेहमी बदलत असते. बघा, या ठिकाणी आपली पृथ्वी आहे आणि चंद्र कधी या ठिकाणी दिसते, कधी या ठिकाणी. तर या प्रकारे हा प्रदक्षिणा करत असते आणि याचे स्थान कसं आहे? बदलत आहे. चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असल्याने पृथ्वीवरून दिसणारे चंद्राचे स्थान नेहमी बदलत असते. त्यामुळे आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा आकार दररोज बदलताना दिसतो. या बदलत्या आकारांना चंद्रकला म्हणतात. या ठिकाणी आपल्याला आणखी एक प्रश्न बनू शकतो. बघा, दररोज चंद्राचा प्रकाशित भाग बदलत असतो, त्या भागांना काही नाव असेल का? हो आहे, बघूया आपण. या आकृतीमध्ये बघा, ज्या दिवशी आकाशामध्ये आपल्याला चंद्र दिसत नाही त्या दिवशी आपण अमावस्या आहे म्हणतो आणि चंद्र कोरीप्रमाणे दिसतो या प्रकारे त्या दिवशी आपण चतुर्थी आहे आणि अष्टमी अर्धा चंद्र. बघा, अष्टमी अर्धा चंद्र आणि एक कोर कमी असते चंद्राला पूर्ण व्हायला, त्या दिवशी शुद्ध द्वारदर्शी आणि पूर्ण चंद्र असतो त्या दिवशी पौर्णिमा, हे सर्वांनाच माहिती आहे. आणि या ठिकाणी बघा, वद्य चतुर्थी, अष्टमी, आणखी अर्धा चंद्र. अर्धा चंद्राला अर्धा चंद्र ज्या दिवशी असेल त्या दिवशी आपण अष्टमी आहे असं समजतो. आणि या ठिकाणी बघा आणखी द्वारदशी, अमावस्या, चतुर्थी, अष्टमी आणि पौर्णिमा हे चार शब्द तुम्ही नेहमीच ऐकत असाल. तुम्हाला अमावस्या आणि पौर्णिमा तर माहितीच आहे, पण चतुर्थी आणि अष्टमी हे सुद्धा कळलं आज.
शुद्ध पक्ष म्हणजे काय बघूया आपण. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा दृश्य भाग. दृश्य भाग म्हणजे काय? प्रकाशित भाग. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा दृश्य भाग दररोज क्रमाक्रमाने वाढत जातो. या कालावधीत शुद्ध पक्ष किंवा शुक्ल पक्ष म्हणतात. हे लक्षात राहू द्या. या आकृतीमध्ये बघा, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग क्रमाक्रमाने वाढत जात आहे पौर्णिमेपर्यंत. या कालावधीस काय म्हणतात? शुद्ध किंवा शुक्ल पक्ष म्हणतात. या ठिकाणी दाखवलं आहे बघा. ही अमावस्या बघा, या ठिकाणी चंद्र पृथ्वीवरून दिसणार नाही आणि यापासून पौर्णिमेपर्यंत या ठिकाणी चंद्र दिसत आहे पृथ्वीवरून. या कालावधीस काय म्हणणार आहे? शुद्ध किंवा शुक्ल पक्ष. हे लक्षात राहू द्या. आपल्याला राज्यसेवामध्ये एकदा विचारलं होतं. कृष्ण पक्ष बघूया. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा दृश्य भाग रोज क्रमाक्रमाने कमी होत जातो. या कालावधीत वद्य किंवा कृष्ण पक्ष म्हणतात. या आकृतीमध्ये बघा, पौर्णिमेपासून चंद्राचा दृश्य भाग कमी कमी होत जातो. या कालावधीस वद्य किंवा कृष्ण पक्ष म्हणतात. बघा, या प्रकारे या आकृतीमध्ये दाखवला आहे. दोघांमधून एक लक्षात राहू द्या, दुसरं आपोआप तुमच्या लक्षामध्ये राहील. बघा, आता ही आकृती तुम्हाला समजेल. सूर्यकिरण या प्रकारे चंद्रावर पडल्यानंतर आपल्याला चंद्राचा दृश्य भाग पृथ्वीवरून दिसणार का नाही? तर त्या दिवशी अमावस्या असेल, या ठिकाणी दिला आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला क्रमाक्रमाने या प्रकारे चंद्राचा दृश्य भाग दिसत जाईल आणि अर्धा चंद्राला काय म्हणू आपण? अष्टमी म्हणू. त्यानंतर पूर्ण चंद्र, याला काय म्हणणार? पौर्णिमा. बघा, इथे शुक्ल पक्ष दिला आहे, तर अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतच्या कालावधीत शुक्ल पक्ष म्हणतात, हे इथे दिलं आहे बघा. आणि पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या कालावधीस कृष्ण पक्ष म्हणतात. बघा, ह्या आकृतीनुसार तुम्हाला समजून जाईल. चंद्रकला, कृष्ण पक्ष व शुक्ल पक्षाबद्दलची माहिती आपण कुठून बघितली? आपण ही माहिती जुन्या चौथीच्या भूगोलमधून बघितली. पहिल्याच पाठामध्ये दिलेली आहे ही माहिती. आपल्या चॅनलवर याचे लेक्चर्स अवेलेबल आहे, तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की बघा. ही माहिती आपल्यासाठी महत्त्वाची नाही. या ठिकाणी थांबूया आपण. Thank you.